लेवलला जाऊ शकतात. मला असं वाटतं की आता त्यांना जनसेवा करण्याची त्यांची पात्रताच राहिली नाहीये. त्यांना फक्त पैसा, लक्ष्मी सेवा, पैशाची सेवा करायची आहे. जागा आहे ती दाखवली जाईल.
16 तारखेचा निकाल काय अपेक्षित आहे?
जो लोक प्रतिसाद आम्हाला मिळतोय, आम्ही जेव्हा ग्राउंडवर जातो त्याच्यावरून खरंच वाटतं की आता लोकांच्या मनात खूप मोठ्या प्रमाणात रोष आहे भाजपच्या विरोधात. त्यांचं जे पळवापळवीचं राजकारण, सत्तेचं राजकारण, पैशाचं राजकारण, खून मारामारीचं राजकारण चाललंय, लोकांच्या मनात कुठेतरी रोष आहे. तो त्याचं नक्कीच मतपरिवर्तन होताना आम्हाला दिसेल 16 तारखेला. पण अर्थात ह्या लोकांच्या EVM असेल, ह्यांचा पैशाचा खेळ असेल, पैसे वाटप असेल, निरनिराळ्या प्रकारे प्रशासनावर दबावाचं तंत्र वापरलं गेलं तर मग एवढा मोठा धक्का लोकशाहीला आणि लोकतंत्रेला ते एनिवेज पोहोचवतात. तर आपण ते काहीही करू शकतात, ते कोणत्याही लेवलला जाऊ शकतात. मला असं वाटतं की आता त्यांना जनसेवा करण्याची त्यांची पात्रताच राहिली नाहीये. त्यांना फक्त पैसा, लक्ष्मी सेवा, पैशाची सेवा करायची आहे.